आणि आता एक महत्त्वाची बातमी आहे शिक्षण क्षेत्रातून. धाराशिवच्या आयुर्वेदिक महाविद्यालयामध्ये महाराष्ट्रातील सर्वात मोठी skill lab उभारण्यात आली आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या मंत्रालयाकडून उभारण्यात आलेल्या या लॅबमध्ये virtual technique आणि AI चा वापर करण्यात आलाय. आयुर्वेदिक महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना रुग्णांच्या आजाराच्या फिलिंग असलेल्या सिलिकॉन बॉडीवर आता प्रॅक्टिकल करता येणार आहे. मानवाच्या प्रत्येक जनरेशनच्या सिलिकॉन बॉडीचं या लॅबमध्ये इन्स्टॉलेशन करण्यात आले. AI चा वापर करून माणसाला होणाऱ्या प्रत्येक आजाराची तपासणी या लॅबमध्ये करण्यात येणार आहे. आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी appasaheb shelke यांनी, बघूयात.
धाराशिवच्या आयुर्वेदिक महाविद्यालयात AI टेक्नॉलॉजीचा वापर करत अत्याधुनिक अशी skill lab उभारण्यात आलेली आहे आणि त्याच लॅबमध्ये आपण आहोत. आपण पाहू शकतात हे जे काही सिलिकॉन मॉलिक्यूल आहेत याच्या माध्यमातून आता विद्यार्थ्यांना त्यांचं प्रात्यक्षिक करता येणार आहे. जे मानवी शरीरातले वेगवेगळे आजार असतात त्या प्रत्येक आजाराच्या अनुषंगानं या मॉलिक्यूलची निर्मिती केलेली आहे. बाहेरच्या बाजूला जे कॅट टेबल आहे त्याच्या माध्यमातून पूर्णपणे शरीराचं प्रत्येक अवयवाचं ऑब्झर्वेशन विद्यार्थ्याला करता येत आहे. तर हे दुसरीकडे आहे ते वेगवेगळ्या आजाराचे प्रात्यक्षिक विद्यार्थी करतात. या लॅबमध्ये प्रामुख्यानं वेगवेगळे वयोगटातली लहान बाळ असतील, वृद्ध माणसं असतील, महिला असे वेगवेगळे मॉलिक्यूल आहेत आणि वेगवेगळे सेक्शनही तयार करण्यात आलेले आहेत. पुढच्या काळात हेच डॉक्टर रुग्णांना चांगली सेवा देऊ शकणार आहेत. Appasaheb Shelke, ABP Majha, Dharashiv.